गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला लवकर गती देण्यासाठी बाधितांचे प्रश्न सोडवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. नुकतंच व्हिजन इचलकरंजी संघटनेनं आमदार राजेश क्षीरसागर आणि खासदार धनंजय महाडिक यांना निवेदन देऊन या महामार्गासाठी ठोस पावलं उचलण्याची विनंती केली आहे. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर सर्व बाधितांना योग्य मोबदला मिळायला हवा. योग्य मोबदला मिळाल्यास बाधितांना आर्थिक लाभ होईल आणि महामार्गाच्या लगत असलेल्या उर्वरित जमिनींच्या किमतीत वाढ होईल, असं निवेदनात स्पष्ट केलंय. महामार्गामुळे गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढल्यास महामार्गालगत व्यवसायाच्या मोठ्या संधी निर्माण होतील. तसंच हा महामार्ग नागपूरला पश्चिम महाराष्ट्राशी जलद गतीनं जोडणार असल्यामुळं दळणवळण सोपं होईल आणि व्यापारी औद्योगिक विकासाला चालना मिळेल. सांगली जिल्ह्यातून पुणे बेंगलोर द्रुतगती मार्ग जात असताना कोल्हापूर जिल्ह्यातून अद्याप असा मोठा महामार्ग गेलेला नाही. त्यामुळं हा महामार्ग पश्चिम महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, असं निवेदनात म्हटलंय. व्हिजन इचलकरंजी संघटनेनं यापूर्वी म्हणजे चौदा जानेवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांनाही निवेदन दिलं असून महामार्गासाठी आपल्या संघटनेचं शंभर टक्के समर्थन असल्याचं स्पष्ट केलंय. बाधितांना समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर मोबदला दिल्यास प्रकल्पाला गती मिळेल आणि पश्चिम महाराष्ट्राला औद्योगिक आणि व्यापारी आघाडीवर नवं यश मिळेल, असा विश्वास संघटनेनं व्यक्त केलाय. यावेळी अध्यक्ष कौशिक मराठे, अमित कुंभार, राजेश व्यास यासह कार्यकर्ते उपस्थित होते.